पोलीस आयुक्त महादेव तांबडे, पालिका आयुक्त दीपक तावरे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते महामानवाच्या पूजनानंतर मिरवणुकीस प्रारंभ झाला. पोलीस आयुक्त महादेव तांबडे, पालिका आयुक्त दीपक तावरे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महामानवाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. पूजन आणि सत्कार समारंभानंतर विविध मंडळांच्या मिरवणुकीस प्रारंभ झाला. प्रशिक सामाजिक संस्थेची मिरवणूक निघण्यापूर्वी पोलीस आयुक्त महादेव तांबडे, पालिका आयुक्त दीपक तावरे हा महात्मा फुले मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पूजन करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट स्वप्नील सरवदे, सुशील सुरवसे, उत्सव मंडळाचे अध्यक्ष मयूर सरवदे यांच्यासह प्रशिक सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रशिक सामाजिक संस्थेनं सादर केलेला देखावा लक्षवेधी ठरला. S C, S T, O B C आदी घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं महनीय कार्य करत समाजाचा उद्धार केला, यावर आधारित हा देखावा होता. दरम्यान जीएम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या मिरवणुकीची पूजा पोलीस आयुक्त महादेव तांबडे, पालिका आयुक्त दीपक तावरे, डीसीपी मधुकरराव गायकवाड, माजी आमदार तथा कामगार नेते नरसय्या आडम, BR News चॅनलचे मालक तथा मुख्य संपादक मनीष केत, दैनिक लोकमतचे निवासी संपादक सचिन जवळकोटे, मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष दशरथ कसबे, जीएम बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भीमसैनिक उपस्थित होते. पोलीस आयुक्त महादेव तांबडे आणि माजी आमदार नरसय्या आडम यांनी तमाम मंडळांना आंबेडकर जयंती उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. सोलापुरातील ही मिरवणूक म्हणजे महामानवाच्या महान कार्याची स्फूर्ती देण्याचं प्रतीक आहे, असंही ते म्हणाले.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आपल्या शहरामध्ये हा उत्सव चौदा एप्रिलपासून ते एकवीस आजपर्यंत साजरा होत आहे, तो मोठ्या अत्यंत उत्साहाने. आजच्या या सांगता मिरवणुकीला उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आज जास्त न बोलता आडम मास्तर यांनी आपल्याला आपला उत्साह वाढवलेला आहे आणि यानंतर आपल्याला मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवायचा आहे. म्हणून मी सर्व भीम सैनिकांना, भीम बांधवांना या आंबेडकर जयंती निमित्ताने पोलीस विभागाच्या वतीने हार्दिक शुभकामना देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल आयोजकांचे हार्दिक आभार व्यक्त करून थांबतो. जय भीम.
सोलापूर शहर एक ऐतिहासिक शहर आहे. या ऐतिहासिक शहरामध्ये विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरची मिरवणूक संपूर्ण भारतामध्ये पाण्यासारखी मिरवणूक निघते आणि त्या बाबासाहेबाच्या तत्वापासून आपण एवढं पावन होतो की या देशातलं दारिद्र्य संपल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद बाबासाहेबाच्या विचारामध्ये आहे. हे सगळे तरुण मित्र बाबासाहेबांचे इतक्या मोठ्या पद्धतीनं करतात, त्याबद्दल मी सगळ्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
जीएम सामाजिक संस्थेनं युगपुरुषाच्या दीक्षाविधीचा देखावा साकारला होता. बॉबी ग्रुपच्या मिरवणुकीचा प्रारंभ पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्या हस्ते पूजनानंतर झाला. दरम्यान बॉबी ग्रुपचे संस्थापक तथा सामाजिक कार्यकर्ते अजित गायकवाड यांच्या हस्ते पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेविका वंदना गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. मिरवणुकीच्या यशस्वीतेसाठी बॉबी ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. बुद्धदर्शन सामाजिक संस्थेच्या मिरवणुकीच्या पूजनाप्रसंगी पोलीस आयुक्त महादेव तांबडे, पालिका आयुक्त दीपक तावरे, BR News चॅनलचे मालक तथा मुख्य संपादक मनीष केत, दैनिक लोकमतचे निवासी संपादक सचिन जवळकोटे तसंच बुद्धदर्शन सामाजिक संस्थेचे संस्थापक तथा नगरसेवक रवी गायकवाड तसंच पिंटू ढावरे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान प्रबुद्ध भारत मंडळाच्या महामानवाच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस आयुक्त महादेव तांबडे, पालिका आयुक्त दीपक तावरे, माजी आमदार नरसय्या आडम, मंडळाचे अध्यक्ष नगरसेवक आनंद चंदन शिवे, मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष दशरथ कसबे, जीएम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, बॉबी ग्रुपचे अध्यक्ष अजित गायकवाड यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. डी के मागासवर्गीय सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या मिरवणुकीच्या उद्घाटन प्रसंगी पोलीस आयुक्त महादेव तांबडे, पालिका आयुक्त दीपक तावरे, BR News चॅनलचे मालक तथा मुख्य संपादक मनीष केत, दैनिक लोकमतचे निवासी संपादक सचिन जवळकोटे, संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे, गौतम कसबे, बॉबी ग्रुपचे अध्यक्ष अजित गायकवाड यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.
आपल्या सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त माननीय साजरी होत आहेत. तर आजची महामानवाची.
शाहूराजे प्रतिष्ठानच्या मिरवणुकीच्या पूजनाप्रसंगी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी पोलीस आयुक्त महादेव तांबडे, B R news चॅनलचे मालक तथा मुख्य संपादक मनीष केत, शाहूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक देवाभाई उघडे, कांत उघडे, उत्सव मंडळाचे अध्यक्ष अजय रणशृंगारे, नगरसेविका स्वाती आवळे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. शाहूराजे प्रतिष्ठानतर्फे ऐतिहासिक माणगाव परिषदेच्या देखाव्याचं सादरीकरण करण्यात आलं. दरम्यान प्रत्येक मंडळाच्या शानदार बहारदार वातावरणामध्ये मिरवणुकीनं सारं सोलापूर भीममय बनलं होतं.